ज्ञानाच्या अथांग महासागरास आंबेगाव तालुक्यात विविध संघटनांच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त युगप्रवर्तक प्रतिष्ठान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक आणि संविधान भवन समिती आंबेगाव तालुका व राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग आंबेगाव तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त घोडेगाव येथील अहिल्यादेवी होळकर चौक येथे अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी तालुक्यातील गरजू 69 कुटुंबांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी युगप्रवर्तक प्रतिष्ठान व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक आणि संविधान भवन समितीचे अध्यक्ष गौतमराव खरात, घोडेगाव पोलीस स्टेशनचे कार्यक्षम सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय सागर पवार साहेब, अनुसया पतसंस्थेच्या संचालिका माननीय ज्योतिताई घोडेकर, घोडेगावच्या आदर्श सरपंच क्रांतिताई गाडवे, युगप्रवर्तक नागरी सहकारी पतसंस्थेच्या कार्यकारी संचालिका माननीय कविताताई खरात, स्मारक समिती कार्याध्यक्ष गौतमराव रोकडे, कोर कमिटी सदस्य खंडूशेठ थोरात, सुरेश शिशुपाल, मनोज थोरात, स्मारक समिती उपसचिव रमाकांत जाधव, संचालक संतोष साळवे, मचिंद्र वाघमारे, सुनील अंकुश, दत्ता शिंदे, सीमाताई उघडे, शंकर सोनवणे, संतोष रोकडे, अमित रोकडे, बौद्धाचार्य विकास रोकडे, राजू वाघमारे, संजय सरवदे, शंकर शिंदे, विठ्ठल जाधव, भीमराव कसबे, जयराम शिंदे, सविता डोंगरे, पुष्पा शिंदे, भाजपचे विजय पवार, किसान सभा उपाध्यक्ष राजू घोडे, काँग्रेसचे अशोक काळे, दैनिक पुढारीचे पत्रकार मोहसिन काठेवाडी, मनसेचे नेते सुनील इंदोरे, प्रशांतजी माटे, संभाजी काळे, प्राध्यापक अनिल निघोट, शिवसेना नेत्या सुरेखाताई निघोट आदी मान्यवर उपस्थित होते. सकाळी 11 वाजता बौद्धाचार्य विकास रोकडे यांच्या उपस्थितीमध्ये पूजापाठ, प्रतिमा पूजन व सामूहिक बुद्ध वंदना घेऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर प्रमुख वक्त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त करून अभिवादन केले.
त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित सर्व जनसमुदाय, बंधू आणि भगिनी, खरं म्हटलं तर या ठिकाणी मला बोलायची संधी मिळते, ती संधी देखील बाबासाहेबांमुळे आहे. कारण समाजातील उपेक्षित तळागाळातील सर्व घटकांना न्याय मिळाला पाहिजे असं संविधान बाबासाहेबांनी निर्माण केलं आणि त्याची परिस्थिती म्हणजे आज आपण सर्वसामान्य माणसं सगळ्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसू शकतो. अशा या महामानवास मी आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचं मनपूर्वक आभार मानून थांबतो. ओम शांती.
त्यानंतर तालुक्यातील 69 गरीब व गरजू कुटुंबांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ब्लँकेटचे वाटप करून अभिवादन सभा संपन्न झाली. त्यानंतर अहिल्यादेवी होळकर चौकात दिवसभर भीम अनुयायी व भीमसैनिक यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा अभिवादनासाठी ठेवण्यात आला होता. तालुक्यातील शेकडो अनुयायी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दर्शन घेतले व अभिवादन केले.